जनता पक्ष जेव्हा जेव्हा सरकारमध्ये येतं, महाराष्ट्रामधला डेटा सांगतो, हे माझा कुठलाही आरोप नाही आहे, हा डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. केंद्र सरकारमधून जो डेटा दाखवतो, केंद्रातही त्यांचंच सरकार आहे, तो डेटा दाखवतो की भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आल्यापासून महाराष्ट्रात crime वाढलेला आहे आणि अर्थातच त्याच्यामागे ज्या पद्धतीने स्टेटमेंट्स केली जातात आणि ती पण जबाबदार व्यक्तीने, त्याच्यामुळे कदाचित हे होत असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे क्राईमबाबत किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य मायबाप मराठी माणसाचं नुकसान होतं आहे, महाराष्ट्राचं नुकसान होतं आहे.
मोहन भागवतांनी काल एक स्टेटमेंट केलेलं आहे, काही माणसं देवदूतचा काम करत होते, विकास पुरुष समजत होते, आता ते स्वतःला देव समजायला लागलेत, अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलं. नाव घेतलेलं नाही, परंतु रोख कुठंतरी मोदींकडेच दिसतोय.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नही तुम्हीच विचारले आणि उत्तरही तुम्हीच दिले.
दुसरं, भाजपची काल कोर कमिटीची बैठक झाली, याच्यामध्ये अजितदादा आणि शिंदे गटांसंदर्भात तक्रार करण्यात आली. लोकसभेला अजितदादा गटाने आपल्याला मदत केली नाही असं त्यांनी तक्रार केली त्यांच्या वरिष्ठांसमोर.
तो त्यांच्या संघटनेचा आणि त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे. सातत्याने मित्रपक्षांवर टीका करणे किंवा अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर टीका कशी होईल असं बघणे, त्याबरोबर त्यांच्याबरोबर गेलेल्या मित्रपक्षांचं मॉरल डाऊन करणे, असं सातत्याने होताना त्यांच्यात दिसतंय. पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे.
आज साताऱ्यामध्ये वाघनखाच्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन केले, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री उपस्थित आहेत, तर कसं पाहताय कार्यक्रम?
एकतर त्या वाघनखांबद्दल प्रयत्न केला सरकारने, सरकारचा कौतुक आहे, आनंद आहे. पण इंद्रजीत दादा असं सारखे म्हणतात जे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांना म्युझियममधूनच पत्र आलेलं आहे, जिथून ही वाघनखं आली आहे त्याच म्युझियमनी पत्र लिहिलं आहे इंद्रजीत सावंतांना की ही वाघनखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही हे माहिती नाही, असं तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे नक्की ही वाघनखं कुठून आली आहेत, काय आली, त्याचं ओरिजिन काय, हे काहीच समजत नाही आहे नक्की. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने आजच्या त्यांच्या कार्यक्रमात खरं कधीतरी बोलावं आणि सांगावं महाराष्ट्राच्या जनतेला की ही वाघनखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही, हा पहिला मुद्दा. याचं कारण असं, खूप अपेक्षेने लोकं तिथे जात आहेत, लहान मुलं, पिढी, शाळा, तुमच्याच चॅनलवर मी आता पाहिलं की शाळांसाठीही ते वेगळा वेळ ठेवणार आहेत. तर जर मुलांना एक म्युझियम ओरिजिनल पीस आपण जाणार होतो आणि नंतर काही कालावधीनंतर सरकारच लोकांना फसवतं असं झालं तर मुलांच्यावर काय संस्कार होतील? त्याच्यामुळे असं काहीतरी political गिमिक विधानसभा समोर ठेवून काहीतरी असं करण्यापेक्षा जे खरं आहे, जे सत्य आहे, इतिहास स्वतःच्या मनापासून लिहिता येत नाही, इतिहास जो खरा आहे तोच लिहायचा असतो आणि तोच सांगायचा असतो.
RSSच्या मुखपत्रामध्ये सांगण्यात आलं की अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे लोकसभेला कुठेतरी भाजपला फटका बसला. कसं बघता याकडे?
तो RSS Bharatiya Janata पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कारण सातत्याने RSSच्या मुखपत्रातून अशा घटना येत आहेत, त्याच्यावर आम्ही काय बोलणार? तो त्यांच्या आघाडीचा किंवा त्यांच्या युतीचा हा अंतर्गत प्रश्न.
कुठेतरी असं वाटतंय की परत आता महायुतीतून अजित पवार बाहेर पडतील?
तर हा प्रश्नाचं उत्तर त्यांना विचारायला लागेल, आम्ही कसं?
पुण्यामध्ये काल एक दिवसाढवळ्या एका आईस्क्रीम पार्लरच्या चालकावर गोळीबार झाला. crime सिटी बनताना दिसते पुणे, कसं एकंदरीत?
नाही, मी तर गेले अनेक महिने म्हणते, पुण्या महाराष्ट्रामध्ये मला आठवतं आधी गृह मंत्रालय देवेंद्रजींकडे असताना पहिल्या 5 वर्षामध्ये अनेक वेळा मीडियातच ऐकायला मिळायचं की Nagpur is the crime capital of Maharashtra. आता एक मोठा बदल झालेला आहे आणि crime तर वाढलाच आहे महाराष्ट्रामध्ये, crime वाढला आहे, त्याचं एपिसेंटर दुर्दैवाने हे पुणे शहर झालेलं आहे. त्याच्यामुळे आज महाराष्ट्राचं crime कॅपिटल हे पुणे होताना असा डेटा दाखवतो आणि तुमच्या सगळ्यांमधले प्रश्न दाखवतो. त्यामुळे दुर्दैव आहे की शिक्षणाचं माहेरघर असलेलं पुणे शहर आज क्राईमसाठी, ड्रग्ससाठी आज राज्यात आणि देशात चर्चेचं आहे. हे पूर्णपणे महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे.
वादग्रस्त पूजा खेडकर प्रकरणी तिच्या आईला तर अटक झाली, पण वडील आहेत ते अद्यापही फरार आहेत.
तुम्हाला खरं सांगू, हा विषय रोज आज राज्यासमोर पाऊस, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार असे खूप प्रश्न आहेत. त्याच्यामुळे मी सरकारला विनंती केली आहे की काय तुमची इन्क्वायरी करायची ती एकदा काय ती करा. रोज त्यांचा चर्चा करून किंवा एक एक बातमी बाहेर येऊन त्या विषयाचा सिरियसनेस कमी होतो. त्यामुळे सरकारने 1, 2, 3 आठवडे घ्यावे, सविस्तर त्याची पूर्णपणे एक फाईल डॉसियर करावी आणि महाराष्ट्राला खरं काय ते सांगावं.
नाही, पण ताई कुठेतरी नीट झालं, नीट नंतर तलाठींच्या पण भ्रष्टाचारबाबत समोर आलं होतं. आता ISRच्या अधिकाऱ्यांसंदर्भात
नाही, नीट असेल किंवा तलाठी असेल किंवा अनेक भरत्या महाराष्ट्रात होतात, देशात होतात, त्या पारदर्शक होत नाहीयेत. हा डेटाच दाखवत आहे ना. नीटच्या परीक्षेमध्ये शेवटी SIT लावावीच लागली. त्याच्यामुळे अर्थातच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या पारदर्शक झाल्या पाहिजेत त्या या देशात होत नाही हे सरकार आल्यापासून. हे दुर्दैव आहे आणि याच्या विरोधातच आम्ही पार्लमेंटमध्ये संसदेत चर्चा मागितली होती, पण चर्चा झाली नाही त्याच्यावर.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये काही तसे काही सुरू आहेत का?
लोकसभेत EVM
म्हणजे रिफ्रेश असणार किंवा काय?
सगळं सांगू ना, तुमचं एडिटोरियल तुम्ही मला सांगणार का? आमची स्ट्रॅटेजी कोण सांगतं?
EVM आणि संदर्भात नगर दक्षिणचे जे पराभूत उमेदवार आहेत त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तसंच पुन्हा एकदा ते 40 मतदान केंद्रावर तपासणी पडताळणी जी आहे ती होणार आहे.
पडताळणी होणार आहे.
त्यांना सत्तेमध्ये असलेल्या लोकांनाच सत्तेच्या सिस्टमवर विश्वास नाही ह्याचं आत्मचिंतन हे सगळ्या सर्वोच्च ऑफिसनी केलं पाहिजे. म्हणजे मला मला संधी मिळाल्यावर मी माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती करणार आहे की तुमच्याच पक्षाचा माणसाला जर EVMवर विश्वास नसेल तर मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी काय करायचं?
पण 91ची पुनरावृत्ती होते असं वाटतं, कारण 91ला पण विखे कुटुंबाकडून असा आक्षेप घेण्यात आला होता.
त्याची नाही मला माहिती.
साहेब निघले.
मी दुसरीकडे चालले.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.